चला तर मुलांनो, आज आपण वर्तुळावर आधारित एक प्रश्न पाहूया. इयत्ता आठवीच्या सराव संचमधून मी हा प्रश्न घेतलेला आहे. तर प्रश्न काय आहे? एका वर्तुळाचा परिघ 88 सेमी आहे, तर त्या वर्तुळाचं क्षेत्रफळ काढा. तर इथं त्रिज्या न देता परिघ दिलेला आहे, तर यावरून आपल्याला त्या वर्तुळाची त्रिज्या काढायची आहे. त्यासाठी वर्तुळाच्या परिघाचं सूत्र पाठ पाहिजे. काय आहे वर्तुळाच्या परिघाचं सूत्र? वर्तुळाचा परिघ, परिघाचं सूत्र आहे 2 पाय आर. आता पायची व्हॅल्यू 22/7 ही अशीच असते आणि त्रिज्या आपल्याला माहीत नाही, त्याऐवजी आर लिहूया आणि वर्तुळाचा परिघ 88 आहे तसा लिहू. आता बरोबर चिन्हाच्या पलीकडे जे गुणिले आहे ते अलीकडे येऊन भागिले होणार, जे भागिले आहे ते गुणिले होणार. मग 88 हा भागिले 7 इकडे आल्यावर गुणिले 7 होणार. हे 2 गुणिले 22 आहे ते इकडे आल्यावर भागिले होणार. ती आली आपली त्रिज्येची व्हॅल्यू. तर 22 एके 22, 22 चौक 88 अशा प्रकारे आपण त्याचं अतिसंक्षिप्त रूप देऊया. बे एके बे, बे दुने 4, म्हणजेच आपली त्रिज्या आलेली आहे 2 गुणिले 7 म्हणजेच 14 सेमी. तर यावरून आपल्याला त्या वर्तुळाचं क्षेत्रफळ काढायचं आहे. त्यासाठी वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र पाठ पाहिजे. यामध्ये जम्बलिंग होऊ शकतं, तर व्यवस्थित लक्ष देऊन ही सूत्र पाठ करावी, अगदी सोपे आहेत. क्षेत्रफळाचं सूत्र आहे पाय आर वर्ग. तर पायची व्हॅल्यू ॲज युजल 22/7 अशीच घेतात. आरचा वर्ग म्हणजे 14चा वर्ग, वर्ग म्हणजे 14 गुणिले 14 यांचा गुणाकार. आता इथेही अतिसंक्षिप्त रूप देऊया. 7 दुने 14. आता 22 दुने 44 गुणिले 14. आता तुम्हाला गुणाकार येत नसेल तर एका कच्च्या पेजवर गुणाकार करा. मी डायरेक्ट करते. 14 चौक 56, हातचा आला 5. 14 चौक 56, 56 आणि 5 यांची बेरीज आलेली आहे आपली 61, म्हणजे 616 हे आपलं उत्तर आलं आहे. क्षेत्रफळाच्या उत्तराला नेहमी चौरस सेमी हे एकक देतात. एकक चुकलं तरीही आपला मार्क कट होऊ शकतो. म्हणजेच या वर्तुळाचं क्षेत्रफळ आलेलं आहे आपलं 616 चौरस सेमी. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching.